क्रिकेटप्रेमींना IPL स्पर्धा सुरू झाली की सर्वत्र सट्टेबाजी जोरात सुरू होते. पूर्वी ही फक्त शहरांपुरती मर्यादित होती, पण आता ग्रामीण भागातही वेगाने पसरत आहे. बेळगाव शहरासह जिल्ह्यात IPLच्या 18व्या हंगामातील सट्टेबाजीचा धुमाकूळ सुरू आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला असलेल्या काही ढाब्यांमध्ये सट्टेबाजी जोमाने सुरू असल्याचं समोर आलंय. यात नोकरी करणारे, व्यापारी नव्हे तर बेरोजगार तरुणही मोठ्या प्रमाणात सहभागी होत असल्याची धक्कादायक माहिती मिळाली आहे. मागील 15व्या हंगामातही संघातील खेळाडूंपर्यंत ही सट्टेबाजी पोहोचली होती. यंदाही IPL सामन्यांवर पैशांचा पाऊस पडत आहे. IPL सुरू झाल्याबरोबरच कोणता संघ जिंकेल, कोणता खेळाडू सर्वाधिक धावा करेल, कोण सर्वाधिक विकेट्स घेईल, कोणता संघ अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचेल, टॉस कोण जिंकेल, कोणत्या ओव्हरमध्ये विकेट पडेल, अगदी प्रत्येक चेंडू आणि धावेवर पैसे लावले जात आहेत. सट्टेबाजी सामन्याच्या सुरुवातीपासून अखेरपर्यंत सुरू राहते. काही लोक यामध्ये मोठ्या अपेक्षेने दुप्पट तिप्पट पैसे लावतात. हे त्यांच्या आर्थिक क्षमतेनुसार 100, 500, 1000, 10,000 रुपयांपासून मोठ्या रकमेपर्यंत असते. मात्र एकदा का सर्व पैसे हरले तर त्याचे कोणतेही गणित राहत नाही. येथे कमाईपेक्षा नुकसान होण्याची शक्यता अधिक आहे. ग्रामीण भागामध्येही सट्टेबाज पोहोचले असून ते स्थानिक मित्रमंडळी आणि एजंटांच्या माध्यमातून व्यवहार करत आहेत. एजंटांना 1000 रुपयांच्या सट्ट्यावर 100 रुपये कमिशन दिले जाते. त्यामुळे हा व्यवसाय अधिक जोमाने चालतो. संध्याकाळी शहराच्या गावांमध्येही सट्टेबाजीचा प्रचंड फैलाव झालेला दिसून येतोय. पूर्वी बेळगावसह राज्यातील महानगरांमध्ये सट्टेबाजीचा मोठा प्रसार झाला होता. त्यामुळे सरकारपुढे हे मोठे आव्हान निर्माण झाले होते. पोलिसांनी काही ठिकाणी कारवाई करून यावर आळा घालण्याचा प्रयत्न केला होता. मात्र सध्या अशा कारवायांची कुठेही चुणूक दिसत नाही. सध्या श्रीमंत घरातील विद्यार्थी, इंजिनिअरिंग, मेडिकल आणि पदव्युत्तर शिक्षण घेणारे अनेक तरुण गुप्तपणे सट्टेबाजी करत आहेत. ही प्रकारची क्रिकेट जुगाराची सवय मोठ्या संकटाला निमंत्रण देणारी आहे. जर वेळीच नियंत्रण आणलं नाही तर निष्पाप ग्रामीण भागही सट्टेबाजीच्या विळख्यात अडकतील. परिणामी शेतीवाड्या गहाण ठेवण्याची वेळ आली तरी आश्चर्य वाटायला नको. Bureau report, KMM Marathi, Belgaum.